दहावीच्या परीक्षेत प्रियंवदाची कुमारी समीक्षा गणेश डांगरे अव्वल स्थानावर. तालुक्यात प्रियंवदा विद्यालय SSC परीक्षेत द्वितीय स्थानावर. नुकत्याच दिनांक 13 मे रोजी मंगळवारला ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेद्वारा जाहीर करण्यात आलेल्या दहावीच्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल प्रियंवदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, साले शहरी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या विद्यालयाने 98.04% निकाल देत तालुक्यात द्वितीय स्थानावर मुसंडी मारली असून विद्यालयात कुमारी समीक्षा गणेश डोंगरे या विद्यार्थिनीने 500 पैकी 401 गुण मिळवत 80.20% संपादित करीत अव्वल स्थानावर येण्याचा बहुमान पटकावला आहे. या तिच्या यशाबद्दल विद्यालयातून सर्वत्र कौतुक केले जात आहे. तर 500 पैकी 400 गुण, 80% गुण संपादित करीत कुमारी सानिया हरिदास मांढरे या विद्यार्थिनीने विद्यालयातून दुसऱ्या स्थानावर बाजी मारली आणि कुमारी श्रावणी सुरेश नंदागवळी या विद्यार्थिनीने 500 पैकी 397 गुण घेत 79.4% संपादित करीत विद्यालयात तिसऱ्या स्थानाची यशाची मानकरी ठरली आहे. एकंदरीत फेब्रुवारी मार्च 2025च्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेला विद्यालयातून एकूण 51 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. नुकत्याच जाहीर झालेल्या ऑनलाईन निकालात 51 पैकी 50 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून उत्तीर्णतेची टक्केवारी 98.04% इतकी असून निकालाच्या दृष्टीने प्रियंवदा विद्यालयाने तालुक्यात दुसऱ्या स्थानावर येण्याचा बहुमान पटकावला आहे. हे मात्र विशेष. दहावीच्या परीक्षेला प्रविष्ट झालेल्या 51 विद्यार्थ्यात 7 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत, 32 विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर द्वितीय श्रेणीत 11 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून फक्त एक विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला आहे. शिक्षण मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बेस्ट ऑफ फाईव्हच्या धोरणाअंतर्गत दहावीच्या गुणपत्रिका निर्गमित केलेल्या आहेत, हेही विशेष. यावेळी गुणवत्ता प्राप्त तीनही विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष महोदया माननीय डॉक्टर माधुरीताई सुरेशबाबू बोराडे, संस्था सचिव माननीय रणजित सुरेशबाबू बोराडे तथा आई बाबा यांना दिले आहे. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय राजू शिवणकर सर, वर्गशिक्षक प्रदीप लोखंडे सर, गणित शिक्षक विलास तांबे सर, इंग्रजी शिक्षक विनोद ननावरे सर, संस्था विश्वस्त राकेश उमरेडकर सर, विश्वस्त राजू सागरे सर, फुलचंद ठाकूर सर, भारत शेंडे सर आदींनी गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांना पेढा भरवत पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलंय तथा त्यांच्या भावी उज्ज्वल वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छाही दिल्यात.
याशिवाय विद्यालयातील दुर्गा रडके मॅडम, भुजाडे मॅडम, तनू भोयर मॅडम, देवराव भोयर, वानखेडे, मंडपेताई यांनी सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांचं तोंड भरून कौतुक करीत शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे सदर बोर्ड परीक्षा शिक्षण मंडळ पुणेद्वारा कॉपीमुक्त अभियानांतर्गत पारदर्शक वातावरणात पार पडली असताना सुद्धा तालुक्यातील 22 माध्यमिक शाळांपैकी तब्बल 8 शाळांनी 100% निकाल देऊन सर्वांना चकित केले. तरी सुद्धा विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांनी मिळालेल्या टक्केवारीप्रती नाराजी व्यक्त करीत मंडळ परीक्षकांच्या मूल्यांकनावर प्रश्नचिन्ह निर्माण केल्याचं चित्र विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेल्या मनोगतात पाहायला मिळत आहे. काही विषयांचे पेपरचे मूल्यांकन योग्य पद्धतीने झाले नाही, असल्या प्रकारची ओरड सदर गुणवंत विद्यार्थ्यांनी जनता टाइम्स सोबत बोलताना व्यक्त केले आहे. पेपर तपासताना काहीसा सावळा गोंधळ तर झाला नाही ना, अशी देखील शंका काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. सदर परीक्षेत अनेक विषयात पूर्ण पेपर सोडवले असताना सुद्धा कमी गुण का पडले, असा सवालही विद्यार्थ्यांनी केला आहे. या जाहीर झालेल्या दहावीच्या निकालामध्ये प्रामुख्याने 100% निकाल देणाऱ्या शाळांमध्ये विद्यानिकेतन English medium school Bhiwapur, scientific convent English medium school Bhiwapur, BES English medium school Bhiwapur, Navjeevan Vidyalaya Mahalgaon, Zilla Parishad high school Nand, Zilla Parishad high school Jawali, Nitin high school Virkhandi, स्वर्गीय दादासाहेब देवतळे विद्यालय पेंढराबोडी आदी शाळांनी 100% निकाल देण्याचा विक्रम नोंदवला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.